ब्रेक स्वामीनारायण मंदिराजवळ ब्रेक फेल झाला आणि त्यानंतर तिथून ते नवले ब्रिजच्या जवळपास एच पीचा जो पेट्रोल पंप आहे तिथेपर्यंत ही हा जो मालवाहू ट्रक आहे त्याने दहा ते पंधरा गाड्या तो उडवत आलेला आहे, ब्रेक फेल झालाय. त्याला एका सेफ जागेवरती ही गाडी नेऊन सोडायची होती. त्यानंतर जवळपास एच पी पेट्रोल पंप जवळ आल्यावरती या हा जो मालवाहू ट्रक आहे त्याच्यासमोर आणखीन एक मोठा मालवाहू ट्रक आला आणि त्या दोन्ही मालवाहू ट्रकच्या मध्ये एक सीएनजी गाडी होती, एक फोर व्हीलर होती आणि त्या फोर व्हीलर मध्ये आल्यामुळे त्यावेळेस तो सीएनजीचा स्फोट झाला आणि या दोन मोठ्या मालवाहू ट्रक एकमेकांना धडकल्या. तर आत्ताच्या स्थितीमध्ये ज्या कंटेनरचा ब्रेक फेल झालेला त्याचा जो ड्रायव्हर आहे तो तुम्ही बघू शकता, तो पूर्ण मृत झालेला आहे. त्याची अक्षरशः संपूर्ण जे शरीर आहे ते जळालेलं आहे. त्यासोबत जो एक पॅसेंजर होता तो सुद्धा पूर्णपणे जळालेला आहे. जवळपास आत्ताची जी माहिती आहे त्यामध्ये आठ ते नऊ जण आहेत, त्यांचा इथे मृत्यू झालेला आहे. इथे अग्निशमन दल त्यासोबतच पोलीस अधिकारी आहेत ते सुद्धा आलेले आहेत आणि आता इथे बचाव कार्य चालू आहे. दहा ते पंधरा गाड्या ज्या आहेत त्यांचं इथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अतिशय मोठ्या प्रमाणात आत्ताचा जो आहे हा अपघात आहे. इथे सध्या रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे. तुम्ही बघू शकता पीएमआरडीए, अग्निशमन दल, पोलीस अधिकारी इथे दाखल झालेले आहेत आणि आता मृतांचा जो आकडा आहे तो कदाचित जास्त आहे अशी शक्यता आहे.